City News, वसा जनसेवेचा.
संपूर्ण राज्यभरासह बुलढाणा जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असलेली जुन्या पेन्शनची मागणी वर्षभरात संघटनेने रेटून धरली आहे. याच पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्हा मुख्यालयात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. यावेळी राज्य सरकारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने जुन्या पेन्शनचा एल्गार पुकारण्यात आला आहे. यामध्ये जिल्ह्यातील विविध विभागात प्रशासकीय सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना संघटनेतील कर्मचारी म्हणाले, जोपर्यंत जुन्या पेन्शनबद्दल निर्णय होत नाही तोपर्यंत कार्यालयात हजर राहणार नाही, अशी भूमिका कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.
एकच मिशन जुनी पेन्शन या संदर्भात आम्ही सगळं संघटनेचे इथे <clears throat> जमा झालेलो आहोत आणि आमच्या भरपूर मागण्या आहे, पण अग्रस्थानावर जी मागणी आहे जुनी पेन्शन जी की आम्हाला जशीच तशी लागू केली पाहिजे. <clears throat> बऱ्याच जणांचं मत आहे की यांना भरपूर पगार असतो. अहो पगार काय, आमच्या एका कुटुंबासाठी जेवढा पगार लागतो, आमच्या कुटुंबात लहान बाळ असतात, म्हातारे असतात, तरुण पिढी असते की ज्यांच्या शिक्षणासाठी आम्हाला ते लावावं लागतं आणि हे खर्च करता करता आम्ही कर्ज काढून घर बांधतो किंवा प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही कर्ज काढत आहे आणि ती फेड आमची रिटायरमेंट पर्यंत आहे. पण रिटायरमेंट नंतर आमचं काय? सरकारला म्हणा की तुम्ही आम्हाला एक तर पेन्शन द्या, नाही तर आमच्या रिटायरमेंट नंतर तुम्हाला धर्मशाळा आमच्यासाठी काढावं लागतील. त्यापेक्षा आमची एकच मागणी आहे, जुनी पेन्शन.
आजचा हा संप हा काही आमच्या मनाने आम्ही सुरू केलेला नाही. हे महाराष्ट्र शासन आमच्या कर्मचाऱ्यांची जी जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आम्ही सातत्यानं मागणी करत आहोत, परंतु शासन या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे आणि आजच्या या संपामुळे शेतकरी जनतेचे जे हाल होणार आहे त्या हालाबद्दल त्या होणाऱ्या हालासाठी आम्ही प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो आणि आम्हाला जुनी पेन्शन मिळावी यासाठी संप हा जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हा संप सुरूच राहणार आहे. आणि आजच्या या संपामध्ये विविध कर्मचारी, विविध खात्याचे कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर, ग्राम ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक हे सहभागी झालेले आहे. त्या सर्वांचे मी राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं आभार मानतो आणि अशीच यापुढे एकजूट ठेवावी आणि पेन्शन मिळेपर्यंत सर्वांनी एकत्र लढावं ही हे असं आव्हान राज्य सरकारी कर्मचारी संघटनेच्या वतीने करतो.
City News Buldhana.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.